नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, हे लाडू कितके सुंदर दिसत आहेत आणि हे एकदम बेसनच्या लाडूसारखे दिसून राहिले तुम्हाला. कलर आणि याचं बघा टेक्स्चर किती सुंदर आहे. तर हे लाडू जे आहेत ते रव्याचे आहेत आणि मी इथे कुठल्याही प्रकारचा पाक म्हणजे एक तारी दोन तारी असा पाक केलेला नाही आहे, तरी पण खूप छान असे पेढ्यासारखे हे रव्याचे लाडू मी आज तुम्हाला इथे तयार करून दाखवणार आहे. अगदी तोंडात टाकताच इथे हे लाडू एकदम सॉफ्ट होणार आहेत, असे तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे आहेत हे मऊसूत असे लाडू. बघा याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आहे आणि एकदम असं सहजतेने असे तुटतात आणि खायला देखील एकदम छान लागतात, एकदम पेढ्यासारखी याची चव येते. तर तुम्हाला मी हे लाडू आज तयार करून दाखवणार आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी हे तुम्हाला लाडू आज तयार करून दाखवणार आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी सुरुवातीला एक कढई घेतली आहे जाडबुडाची आणि हा अर्धा किलोचा पॅकेट आहे रव्याचा, तो छान असं चाळून घेणार आहे. पॅकेटचा जरी असला तरी चाळणं अत्यंत आवश्यक आहे. तर संपूर्ण अर्धा किलो रवा घेतला आहे 500 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. थोडंसं तूप उरवून ठेवलेलं आहे, लागले तर टाकू आपण. तर छान असा हा रवा जो आहे तो बारीक रवा घ्यायचा आहे, एकदम फाईन. आणि जर ठोकळ रवा असेल तर त्याला चांगलं असं त्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे कमीत कमी 15 मिनिट आपल्याला भाजायचं आहे एकदम मंद गॅसवर. तर रवा भाजत आहे तोपर्यंत मी इथे असा खोबऱ्याचा डोल होता माझ्याकडे, भरपूर खोबरं होतं. तर इथे मी थोडंसं किसून घेतलं आणि मग कंटाळा आला तर मी इथे मिक्सरला थोडंसं बारीक तुकडे तुकडे करून फिरवून घेतलेलं आहे. आणि एकदम फ्रेश अशी दुधावरची जी साय असते एकदम ताजी ती घेतलेली आहे, चांगली अशी पाऊण वाटी आहे. तर आता हा 15 मिनिट आपला रवा भाजून झालेला आहे. छान मंद गॅसवर भाजायचा आहे, याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे, फक्त याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि हा दोन्ही वाटीतला जो प्लेटमधला जो खोबऱ्याचा किस आहे तो इथे घालून घेणार आहे. तुमच्याकडे खोबऱ्याचा डोल नसेल तर तुम्ही रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट इथे नारळ जो आहे तो वापरू शकता. तर हा जो खोबऱ्याचा किस आहे मिक्सरला बारीक केला होता म्हणून तो थोडासा काळपट दिसतो. तर हे सुद्धा असं थोडंसं 5 मिनिट अगदी भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सोबतच भाजलं जाईल, वेगळं भाजायची गरज नाही. आणि 5 मिनिट झाल्यानंतर इथे ही दुधाची साय अशी चांगली अशी याला म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या ज्या असतात सायला तर, आणि ते सुद्धा इथे टाकून घ्यायचं आहे. बघा तुमच्याकडे जर जास्त असेल तर चालेल, अगदी छान अशी चव येईल तुम्हाला याच्या लाडवामध्ये जास्त असली तर साय. तर ही सुद्धा अशी मिक्स करून घ्यायची आहे सायसुद्धा, अगदी 2 मिनिट यालासुद्धा असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता माझ्याकडे इथे 10-10 रुपयाचे इथे एव्हरीडेचे मिल्क पावडर आहे, दूध पावडर, तर ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेले आहे. त्याच्याने पण खूप छान अशी खोव्यासारखी टेस्ट येते. नसेल ना तुमच्याकडे तर नको टाका, नाही घातलं तरी चालेल. तर मस्त असे इथे हे सुद्धा असं टाकून घेते मी. तर बघा ह्या दूध पावडरमुळे काय होईल, छान असे दाणे दाणे दिसतील लाडवामध्ये आणि काजू वगैरे आपल्याला इथे टाकायची गरजसुद्धा पडणार नाही. मस्त असे काजूचे तुकडे टाकल्यासारखे हे आपल्याला इथे दूध पावडर दिसेल असं.
तर हे झालेलं आहे आता. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये पाक तयार करायला साखर घेतली आहे. साखर घेतली आहे 400 ग्राम घेतली आहे, कारण खोबरा किस वगैरे पण होतं त्याच्यामुळे मी साखर 400 ग्राम घेतली आहे. आणि साखर खूपच काळी असते आमच्याकडची, गावाकडे जे आम्ही राहतो तर एकदम अशी स्वच्छ साखर मिळत नाही. तर बघा खूप काळी काळी दिसते साखर. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे 1.5 ग्लास. तर खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर थोडंसं वेळ लागतो याला. आपल्याला इथे एक तारी पाक दोन तारी असं पाक अजिबात बनवायचं नाही आहे. तर साखर चांगली अशी मेल्ट करून घ्यायची आहे बघा. आणि आता चांगली मेल्ट झाली आहे, उकडी आली आहे. तर थोडंसं इथे आपल्याला दूध वापरायचं आहे, थोडंसंच अगदी अर्धी वाटीपेक्षा कमी टाकलेलं आहे मी. त्याच्याने काय होईल, चांगली अशी दुधावरची जो मळ असतो ह्या साखरेवरचा तो संपूर्ण निघून जाईल. बघा खूप काळी काळी साखर आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. आणि दूध थोडा मी दोनदा दूध टाकलं, कारण भरपूरच काळा दिसत होता आणि फेससुद्धा निघत नव्हता, म्हणून मी इथे दोनदा दूध टाकून छान असं उकळून घेतलं याला. आणि चहा गाळणीने, ह्या मोठ्या गाळणीनेच इथे गाळून घेतलेलं आहे बघा. तरी पण पूर्ण असं निघालेलं नाही. बघा किती मळ निघालेलं आहे साखरेवरचं, तर तरीसुद्धा पूर्ण मळ निघालेलं नाही आहे. तरी पण पुन्हा मी एकदा इथे चाळून घेणार आहे, कारण दिसायला एकदम चांगलं दिसत नाही आणि स्वच्छसुद्धा वाटत नाही. तर आता पुन्हा एकदा दुसऱ्या त्याच भांड्यामध्ये धुवून घेतलं ते भांडं आणि त्याच भांड्यामध्ये मी दुसऱ्या चहा गाळणीने इथे छान असं हे जे साखरेचं जे पाणी आहे ते गाळून घेतलेलं आहे. बघा याच्यावरसुद्धा डब्बल अशी मळ निघालेलं आहे आणि एकदम स्वच्छ असं झालेलं आहे हे साखरेचं पाणीच म्हणाल आपण याला. तर खूप जास्त असं पाक अजिबात मी तुम्हाला सांगत आहे की पाक अजिबात येऊ द्यायचा नाही आहे. तर थोडंसं फूड कलर आहे माझ्याकडे इथे, ते सुद्धा टाकून घेत आहे, म्हणजे छान असा रंग येईल याला. आणि बघा मस्त असा रंग दिसतो आणि एकदम असे बेसनासारखे लाडू दिसतील. नसेल टाकायचा रंग तरी चालेल. आणि आता बघा थोडंसं हाताला चिकट वाटलं पाहिजे, आणि जसं आपण गुलाबजामुनचा पाक करतो त्याप्रमाणेच आपल्याला करायचा आहे. म्हणजे एक तारी दोन तारी असा पाक अजिबात येऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर लाडू जमले तुमचे असे सॉफ्ट होणार नाही, थोडेसे कडक होतील. तर बघा आता मी हे याच्यावर टाकून घेत आहे. गॅस थोडासा कमीच ठेवलेला आहे, गॅसचा पॉवर कमी आहे म्हणजे गॅस चालूच आहे. आणि संपूर्ण साखरेचं हे जे पाणी आहे, पाक आहे, हे टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर बघा मस्त असं आपले हे इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य याच्यामध्येच भाजलेलं आहे, वेगळं भाजलेलं नाही आहे, त्याच्यामुळे भांडे पण भरवायची गरज पडली नाही मला. आणि आता हे सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे, छान असं मिक्स करू द्यायचं आहे. आणि असं लूज झालं आहे तर अजिबात घाबरायची गरज नाही. तर याला असं छान असं थंड होऊ द्यायचं आहे. बघा छान अशा ज्या दूध पावडरच्या अशा गुठळ्या गुठळ्या दिसत आहेत आणि खायला पण सुंदर लागतील लाडू. तर बघा असं झाकून ठेवलेलं आहे मी आणि आरामात थंड होऊ द्यायचं, अजिबात घाई करायची नाही. बघा मी एक दोनदा हलवून घेतलं याला आणि छान असे थंड झालेले आहेत. आणि आता इथे आपण लाडू वळायला घेऊया. तर सुरुवात मग त्याच्या अगोदर इथे मी विलायची पावडर टाकलेली आहे, कारण शेवटीच टाकायची आहे, त्याच्यामुळे त्याचा स्वाद जो आहे तो अर्क जो छान असा उतरतो. तर विलायची पावडरसुद्धा छान अशी मिक्स करून घेते मी आणि मस्त अशी आता इथे आपण लाडू वळायला घेऊया.
तर हे लाडू असे खूप जास्त दिवस टिकत नाही, 8 दिवस टिकू शकतात. जर फ्रीजमध्ये ठेवले तर जास्त दिवस टिकतात, कारण नरम असतात, एकदम सॉफ्ट असतात, म्हणून जास्त दिवस टिकत नाही. तर बघा एकदम सहजतेने असे आपले हे लाडू वळता येत आहेत, एकदम असे मस्त असे गोलगरीत गरगरीत होतात आणि खायलाही तेवढे छान असे पेढ्यासारखे लागतात मस्त असे. तर बघा संपूर्ण लाडू मी अशा प्रकारे इथे तयार करून घेतलेले आहे बघा. आणि तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की हे लाडू ट्राय करा. गुरुपौर्णिमा आहे आज आणि त्यानिमित्तानं तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.